हाय हॅलो नमस्कार, जय महाराष्ट्र मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मजेत ना? तर पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये मे आणि एप्रिल या दोन महिन्यामध्ये जे जाहिराती पडणार आहेत त्यांच्याविषयी मी छोटीशी माहिती तुम्हाला सांगणार आहे. ते व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि एक लाईक एक शेअर करायला विसरू नका. तर एप्रिल मे महिन्यामध्ये बऱ्याचशा जाहिराती पडणार आहेत. त्यापैकी आहे मनपाची एक आहे, त्यानंतर पोलीस भरतीची पण आहे, त्यानंतर नगर परिषदेची गट क ड च्या पण जागा बऱ्याचशा पडणार आहेत. तर तुमची तयारी चांगली ठेवा. तर प्रयत्नांती परमेश्वर, जसं आपण नेहमी छोट्या छोट्या गोष्टीतून काहीतरी मिळवण्यासाठी प्रयत्न करत असतो, तसंच एक संधीचं सोनं करण्यासाठी बऱ्याचशा जाहिराती आता येणार आहेत. तर त्या जाहिरातीमधून आपल्याला एक पोस्ट नक्की मिळवायची आहे, तर त्यासाठी प्रयत्न करा. तर बरं, एक परिपत्रक निघाले त्याविषयी ते मी तुम्हाला दाखवते स्क्रीनवरती. नेहमीच व्हिडिओ शूट करत असताना माझी इशू उठते तर रडते, तर तरीही तिला प्रत्येक व्हिडिओमध्ये यायचं असते, त्याच्यासाठी ती आत्ताही व्हिडिओ शूट करत असताना उठून बसली. तर सांगत होते मी तुम्हाला की दोन ते तीन जाहिराती येणार आहेत. तर पोलीस भरतीची ही जाहिरात जी आहे ते आपल्या जर घरामध्ये कुणी असतील जे बारावी पास झालेले असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही सुवर्णसंधी आहे. तर लवकरात लवकर तयारीला लागा आणि एक पोस्ट मिळवण्यासाठी प्रयत्न करा. शिक्षण कितीही असू द्या, एक पोस्ट हातामध्ये असेल तरच त्या शिक्षणाचा काहीतरी अस अर्थ असतो, काहीतरी महत्त्व असतं त्याला. तर तर शिक्षण हे घ्यावंच, पण तरीही आपले बारावी पास झाल्यानंतर लगेचच आपण एक जॉब मिळवण्यासाठी नेहमी प्रयत्न करा. मुलींसाठी तर ही सुवर्णसंधी असते. तर प्रयत्न करायला तर काय हरकत नाही, मिळालं तर यश नक्कीच चांगलंच आहे आपल्यासाठी. तर असं जर कोणी झाले असतील बारावी पास तुमच्यामध्ये तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पोहोचवा, कारण एक पोस्ट मिळणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. तर ह्या ज्या दोन तीन जाहिराती पडणार आहेत नगर परिषदेच्या, त्यानंतर मनपाच्या, नाशिकची मनपाची पण जाहिरात I think पडणार आहे. त्यानंतर पोलीस भरतीची तर खूप मोठी जाहिरात पडणार आहे असं परिपत्रकामध्ये सांगितलेलं आहे. तर हे फॉर्म भरायला पण विसरू नका. आणि आता एप्रिलचा तर महिना संपत आला आहे, तर मेमध्ये पडू शकेल किंवा ह्या एंडिंगमध्ये किंवा फर्स्ट वीकमध्ये, दोन्हीपैकी एका याच्यामध्ये आपल्याला ती जाहिरात पडेल. तर अभ्यास चांगल्या पद्धतीने करा, जास्तीत जास्त रिव्हिजन त्या करा ज्यांचा अभ्यास झालेला आहे त्यांनी. तर ज्यांनी नव्याने सुरुवात केली तर तुम्ही मध्ये मध्ये इकडे तिकडं भटकण्यापेक्षा जसं तुम्ही रुटीन अभ्यास करताय तसंच करा, म्हणजे तुम्हाला अभ्यासक्रम समजायला आणि सोपा जाईल. तर व्हिडिओ कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. मी छोटासा प्रयत्न करते माझ्या पद्धतीने. जसं सरळ सेवेची कोणतीही एक्झाम असू द्या तर आपल्याला त्यामध्ये चार सब्जेक्ट असते. तर मराठी, इंग्लिश, मॅथ, रिजनिंग आणि जी एस जी के. तर कोणत्याही सरळ सेवेच्या एक्झामला या चार एक सब्जेक्ट असतात, पण याचा या जी एस जी केचा आवाका खूप मोठा आहे. मराठी ते ठीक आहे, आपल्याला ते सोपं जाते, पण English, math, reasoning, G S G K हे तिन्ही विषय थोडे टफच असतात. तर जेवढं आपण प्रॅक्टिस कराल, जेवढं आपण त्याला डेडिकेशनने अभ्यास कराल, तेवढं आपल्याला समजून घ्यायला तो सोपं जाईल. तर याविषयी कोणते कोणते पुस्तक वापरावे या चार सब्जेक्टविषयी, याच्याविषयी मी छोटासा व्हिडिओ अगोदरच अपलोड केला आहे, तर तो तुम्ही बघितला नसेल तर नक्की बघून घ्या. तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. मी क छोटासा प्रयत्न करते तुमच्यापर्यंत साध्या साध्या गोष्टी आपल्याला आपल्या लाईफला इम्प्रूव्ह करण्यासाठी, काहीतरी मिळवण्यासाठी तुम्ही प्रयत्नशील राहावं असं मी माझ्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मोटिवेशन करण्याचा प्रयत्न करते. तर व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा आणि एक लाईक करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. बाय कर, बाय बाय कर, बाय कर.
बाय.
थांब, ती करते, थांब. बाय कर इशू, बाय कर इशू, बाय कर, बाय. या हाताने कर, या हाताने. Bye bye.
Bye.